शिरपुरात चालली नंगी तलवार, पोलिसासह एक जखमी. रॉडसह तलवारीने केले सपासप वार. घटनास्थळी दाखल पोलीसही जखमी. घटनेचे सीसीटीव्ही आले समोर.
शिरपूर शहरातील भाजीपाला मार्केटमध्ये किरकोळ कारणावरून सात फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान एकास तलवार व लोखंडी रॉडने बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली असून या मारहाणीत भांडण सोडविण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकातील पोलिसावर देखील लोखंडी रॉडने वार करण्यात आल्याने कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. संशयित विष्णू रवींद्र साबळे, बादल मनोज पवार, बादल सीताराम पवार, विशाल पवार, पृथ्वीराज कोळी सर्व राहणार आमोदे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणी सूरज जितेंद्र जाधव वय पंचवीस, राहणार लक्ष्मीनारायण नगर, शिरपूर यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. महात्मा फुले भाजी मार्केटजवळ तक्रारदाराचे सूरज टी हाऊस नावाचे चहाचे दुकान आहे. सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास चहाचे दुकान बंद करून माऊली हॉस्पिटलच्या पाठीमागे शौचास गेला असता संशयित बसलेले असताना त्यांच्यामध्ये वाद सुरू होता. दरम्यान तू येथे का थांबला आहे, तू तुझे काम कर असे म्हणून सर्वजण तेथून निघून गेले होते. दरम्यान शिरपूर फाट्यावर तक्रारदार पेट्रोल भरण्यासाठी गेला असता भांडण करण्यासाठी आला असल्याचा संशय घेत संशयितांनी वाद घालून तक्रारदारास मारहाण केली. त्यानंतर तक्रारदार त्यांच्या महात्मा फुले भाजी मार्केट येथील चहाच्या दुकानावर परत आला असता काही वेळात संशयित हातात तलवार व लोखंडी रॉड घेऊन तलवारीने लोखंडी रॉडने मारहाण केली. दरम्यान हाणामारी सुरू असताना डीबी पथक घटनास्थळी दाखल झाले असता संशयितांनी पथकावर चाल करीत पोलीस कॉन्स्टेबल गोविंद कोळी यांच्या हातावर लोखंडी रॉडने वार केल्याने जखमी झाले आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
Jadhav, राहणार लक्ष्मीनगर, हा खंडोबा महाराज मंदिराच्या बाजूला चहा विक्रीचा आणि इलेक्ट्रिशियनचा व्यवसाय करतो. रात्री पावणे अकराच्या सुमारास आमोदे गावातील बादल पवार, विष्णू साबळे, विशाल पवार, बादल पवार आणि पृथ्वीराज कोळी या पाच मुलांनी या फिर्यादीला भाजी मार्केटमध्ये लोखंडी तलवार आणि लोखंडी रॉड तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्यामुळे सदर आरोपींविरुद्ध भादवी कलम तीनशे सात व इतर कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. इतर उर्वरित दोन आरोपीचा शोध सुरू आहे. पुढील तपास पी एस I Nikam साहेब करतात.
सदर आरोपी अटक करत असताना आमचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई कोळी यांना देखील मार लागलेला आहे. त्यांच्या हाताची दोन बोटं फ्रॅक्चर झालेली आहेत. त्या संदर्भात देखील सदर आरोपींविरुद्ध वेगळा गुन्हा दाखल करून कारवाई करीत आहोत.